सर्वत्र आज Gauripujan आहे. शिंदे परिवारात आज इलेक्ट्रिक विद्युत उपकरणावर चालणारी मोटर घेऊन त्यावर गौरी बसवल्यात. कालपासून गौरीच्या पाहुणचारीचा महिला वर्गात लगबग सुरू झाली आहे. काल रात्री 12 वाजेपर्यंत सर्वांनाच आपल्या घरी गौराई आणल्या होत्या. आज सकाळपासून पूजेची तयारी सुरू झाली असून पूजेमध्ये आगाडा, केना, हराळी, तुळशीपत्र, बेल या सर्वांना गौरी पूजेमध्ये अतिमहत्व आहे. आज रात्री गौरींना पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दिला जातो आणि सकाळी आरतीच्या वेळेला गौरींना आंबील भाजी दिली जाते. या गौरी सणाला आंबील भाजीचं महत्त्व मोठं आहे. आंबील बनवण्यासाठी ज्वारीच्या पिठापासून आंबील बनवतात आणि भाजी बनवण्यासाठी आंबाडापासून बनवतात. आंबील भाजी ही स्वादिष्ट लागते आणि शरीरासाठी पोषक असते. यावर्षी शेतकरी पूर परिस्थितीमध्ये आढळला असून शेतीचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे अनेक महिलांनी शेतकऱ्यांवर संकट दूर व्हावी अशी गौरीसमोर साकडं घातलंय. रायगड जिल्ह्यातही काल गौराईचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं. आज Gauripujan असल्यानं महिलांकडून गौरीपूजनाची जय्यत तयारी सुरू आहे. रायगड जिल्ह्यात गौरी पूजनाचा उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. यावेळी अनेक महिला वेगवेगळ्या चालीरीतीतले गाणे म्हणत गौरीचं पूजन करतात. महाड शहरात अशाच काही महिला Gauripujan करताना या पूजनाचं साहित्य घोंगडीत टाकून त्याला सर्वांनी पकडून गौराईसमोर गाणे गातात.
तो त्याच्यापासूनच आपली लक्ष्मी सुरू होते. तर एक राशी असते मोठ्या लक्ष्मीची ज्वारीची आणि डाव्या लक्ष्मीची असते गव्हाची. तर कोणी कोणी 5 पण टाकतात, जास्त त्याच्या प्रथेनुसार टाकायचे असतात. आणि राशीपासूनच आपलं सगळं सुरू होते ना.
आणि फराळाचं सुद्धा नियोजन असते ते किती?
फराळाचं पुन्हा फुलोरा म्हणून असतो तो, आणि फळं पण असतात. फराळाचं वेगवेगळ्या प्रकारचं आपण करू शकतो. आणि फुलोरा म्हणून असतो तो वर टांगायचा असतो तो लक्ष्मीच्या वरती.
आंबील भाजीसुद्धा खूप मोठं महत्त्व आहे.
हो,
कशा प्रकारे आंबील भाजी बनवतात?
ते ज्वारीच्या पिठापासून बनवली असते किंवा टाळक्याच्या पिठापासून. आणि भाजी आंबाड्याची असते ती सकाळी स्टार्टिंगला त्याच्यापासूनच सुरुवात करावं लागते. आंबील भाजीपासूनच सकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात होते.
आता जी सजावट आहे ताई, सजावटीमध्ये महिला सकाळपासून काल सकाळपासूनच परेशान होत्या. कसा त्रास होतो तुम्हाला, काय सांगता?
सकाळ म्हणजे रात्रच, आदल्या दिवशीची रात्रच जागून काढावं लागते. मखर वगैरे आदल्या दिवशीच करून ठेवावा लागतो आणि सकाळी 5ला महालक्ष्म्या उभ्या करतात.
म्हणजे महालक्ष्मीचा सण म्हणजे तुमच्यासाठी कटाळा येण्यासारखं काहीच?
नाही नाही, कंटाळा नाही आणि काहीही वाटत नाही, कारण प्रत्येकाच्याच घरी असतो तो महालक्ष्म्या. आणि बाकी काही कामं ठेवता येतील, पण ज्याच्या घरी लक्ष्म्या आहेत त्या मांडतातच.
आणि ते कसं करतात पाहता त्याकडे?
विसर्जनाच्या वेळी मग कोणी आदल्या दिवशी विसर्जन करते, कोणी दुसऱ्या दिवशी सकाळी करते.
हं,
तर ज्याची ज्याची शेती आहे त्या शेतीमध्ये जाऊन तिथे पण चिखलाच्या लक्ष्म्या करतात आणि सगळं आपण जे पूजेला मांडलेलं असते ते घेऊन जावं लागतं.
हं, हं, हं,
तिथं कोणा मुली वगैरे असल्या सुवासिनी त्यांना जेवायला देतात किंवा मग तिथं कोणी असं तर वाटून टाकतात ते.
हं.
आणि तिथेच सगळं पाणी जे आपण फुलं वगैरे आहे ते सगळं तिथं शेतामध्ये टाकून येतात.
शेतकऱ्यासाठी तुम्ही शेतकरी आहात.
गौरीकडे सगळ्यांनाच माहिती आहे, एवढी पूर परिस्थिती झालेली आहे.
हं,
90% तर शेती गेलेलीच आहे.
हं,
पण आता यापुढे जे होणारं उत्पन्न आहे ते महालक्ष्मीपुढे एवढीच प्रार्थना आहे की देवा सगळ्यांना त्याच्यातून वाचव आणि याच्या पुढचं पीक चांगलं येऊ दे.
हं.
तो म्हणजे पुराण काळापासून आहे.
हां, आणि केव्हा स्थापन झालं?
किंवा म्हणजे काल सायंकाळच्या आम्ही पाटावर बांधल्या.
हं,
पाटावर बांधल्यानंतर सकाळी उभं केल्या आणि आता सायंकाळची 6च्या दरम्यान पूजा असते.
हं, हं,
नाही, गौरीचं नेमकं नियोजन कसं असते? किती दिवसापासून तुम्ही तयारीला लागता?
आबा बाबा, नियोजन म्हणताना कमीत कमी आमचं 15-20 दिवस जाते.
हं.
सगळी स्वच्छता साफसूफ सगळी करायचं म्हणजे कमीत कमी 20-25 दिवस सहजच जातात.
आणि विसर्जन कधी होते?
विसर्जन तिसऱ्या दिवशी, म्हणजे आता काल पाटावर काढल्या, आज त्यांची पूजा असते आणि उद्याच्याला 9च्या पुढे समजा 8-9च्या पुढे विसर्जन असते.
हं, हं,
दिवसभर जे महिला येतात गौरी पाहण्यासाठी, तुम्ही त्यांची काय व्यवस्था करता?
काय व्यवस्था, हळदी कुंकू असते आमच्याकडं, महिलांना बोलवायचं, हळदी कुंकू द्यायचं आणि तीर्थप्रसाद वाटायचा.
हं, हं.
आणि सायंकाळचं तर जेवण असतेच की, आजचं तर पुरणपोळीचं जेवण ठरलेलंच असते आमच्याकडं.
2 दिवस गौरी घरात येतात, कसं वातावरण वाटते घरामध्ये?
आबा बाबा, कितीतरी छान वाटते आणि किती दिवसाची उत्सुकता असते एक आम्हाला की गौरी येणार, गौरी येणार. सगळ्यांची घाई असते घरामध्ये, लहान मोठ्या सहित घाई असते. इतकी उत्सुकतेनं आम्ही म्हणजे कामाला लागतो की त्यांचा शीन बिलकुल येत नाही आम्हाला.
हां ताई, एवढी अतिवृष्टी झाली, एवढं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं, तरी पण शेतकरी हा गौरी उभारतो, काय वाटतं तुम्हाला?
हा तर आता सणच आहे. काही जरी झालं, किती जरी संकट आले, संकटाला मात करून शेतकरी हा बळीराजा म्हणजे फार हे आहे की ते करणारच. कोणतेही सण जे धार्मिक सण आहेत आपले परंपरेनुसार चालत आलेले, ते काही जरी झालं ते कोणीही परिस्थितीत ते करणारच.
या वर्षी
शेतकऱ्यांना सुखी ठेव, बाकी काही नाही. शेतकरी सुखी तर आपण सुखी, माझं तर एवढंच मत आहे.
ताई, जी महालक्ष्म्या देणं असते ही प्रथा वडिलाकडून दिलेली असते आणि तुमच्या वडिलांनी नेमकं त्या महालक्ष्मीसोबत काय नेमकं दिलं होतं? काय
माझ्या बाबांनी माझं लग्न 2009मध्ये झालं.
मोठ्या मोठ्या
महालक्ष्मी पूर्ण साहित्य दिलं
नेमकं साहित्यसोबत काय दिलं?
होतं. फराळाचं, राशीचं धान्य, सर्वांना आहेर वगैरे दिलं होतं. समया
जे लक्ष्मी लागतील सगळं.
लक्ष्म्याचा जेवढा साज असते पूर्ण दिला होता बाबांनी.
ताई, हे घरचे काम आणि सोबतच महालक्ष्म्या हे नेमकं कसं होते?
काही वाटत नाही, वर्षातून एकच वेळेस सण असतो ना, त्याच्यामुळं आम्हाला खूप छान वाटते.
किती दिवसापासून तयारी चालू राहते ताई महालक्ष्मीची?
आमची जवळपास 15 दिवसापासून असते.
हं.
याची मोठी लोड बॉडी उचलते जास्त लोड आणि याची मजबूत चॅसी बनवते प्रत्येक प्रवास.
शंकर मुरारी नाय भाऊ एकली,
नाय भाऊ एकली संग शंकर मुरारी नाय भाऊ एकली.
ते गेले देऊळी आम्ही आलो राहुली, ते गेले देऊळी,
ते गेले देऊळी आम्ही आलो राहुली, ते गेले देऊळी.
बहिणीनी देखी
एक मिनिट इकडे.
नाय भाऊ एकली शंकर मुरारी नाय भाऊ एकली,
नाय भाऊ एकली संग शंकर मुरारी नाय भाऊ एकली.
ते गेले देऊळी आम्ही आलो राहुली, ते गेले देऊळी,
ते गेले देऊळी आम्ही आलो राहुली, ते गेले देऊळी.
बहिणीनी देखिली बहीण भुकेली आली, बहिणीनी देखिली,
बहिणीनी देखिली बहीण भुकेली आली, बहिणीनी देखिली.
नाताई भुकेली घरी जेवूनी आली, नाताई.
गौर गौर मोरया, गौर गौर मोरया, गौर गौर मोरया.